मित्रांनो, पुसेगाव नगरीत खिल्लार जनावरांचे जंगी प्रदर्शन आयोजित केलं होते. महाराष्ट्रभरातून आपली जनावरं घेऊन इथं शेतकरी वर्ग आला होता. त्यामध्ये काजळी खिलार प्रकारात चॅम्पियन ऑफ चॅम्पियन गाई झाली. गाई कुठल्या आहे सगळी माहिती घेऊया. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझे नाव हनुमंत शिवलिंग सुरवशे, सांगोला खरोटवाडी, जिल्हा सोलापूर.
हां, सोलापूर.
प्रथम गाय आदतमध्ये महेशदादांनी प्रदर्शन भरवलं होतं. आदतमध्ये 20 महिने असताना चॅम्पियन ऑफ the winner झाली. त्याच्यानंतर गड इंग्लजा बंटिता क्लासिकमध्ये चॅम्पियन झाली आणि भोवराबट्ट्यात जे महाराष्ट्रातलं प्रदर्शन असतं गणेशवाडीला कोल्हापूर येथे गाय वासरू चॅम्पियन ऑफ the winner झाली आणि त्याच्यानंतर पुसेगावला सलग 3 वर्ष पहिल्या क्रमांकाची मानकरी आणि आता ही चॅम्पियन ऑफ the विनरची मानकरी ठरली.
3 वेळा पुसेगावात प्रथम क्रमांक.
हो, प्रथम क्रमांक. हां हां पहिल्यांदाच झाली पुसेगावमध्ये.
पण चॅम्पियन ऑफ चॅम्पियन पहिल्यांदाच झाली. बर, आता काय
आणि तिचं लाडकं नाव ठेवले सांगोलकरांची लाडकी प्रिया आणि तिचं ढवाळ जेवण पण मी मोठ्या जल्लोषमध्ये गाठलं होतं, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीतच आहे.
प्रिया नाव आहे.
हो.
कुठं आणली ही प्रिया?
हे मी घरी पैदास केलेली आहे. विठ्ठल बिचुकले सोनके यांच्या सोन्या बैलाची पैदास आहे.
सोन्या बैलाची पाहिजे.
हो हो हो.
बर, आज कुठल्या उपप्रकारात हिनं पहिल्यांदा प्रथम क्रमांक घेतला ते सांगा.
काजळी खिलारमध्ये ब्रँड आहे ब्रँड म्हणून आणि इंस्टा क्वीन म्हणून हिचं नाव गाजलेलं आहे महाराष्ट्रामध्ये.
हा, पण आज कुठल्या प्रकार आहेत?
हे जुळूकमध्ये प्रथम क्रमांक आणि सर्व गटातून प्रथम क्रमांक आलेले सर्व गायी चं प्रदर्शन असताना त्यामध्ये हे विनिंग केलेले आहे.
नंबर? हा. Champion of champion.
Champion of the
पण काजळी खिलार ह्या प्रकार.
काजळी खिलार.
वासरू आहे?
हो, त्याचं नाव पृथ्वी आहे.
पृथ्वी.
ते हिंद केसरीचा मुलगा आहे.
कुठलं, कसं काय हिंद घेतली?
पुसेगावचा सोन्या हिंद केसरी झाला होता, त्याचाच तो मुलगा आहे.
हा, प्रदर्शन क्षेत्र.
हां, कडलाचे पवार यांचे, अनिकेत पवार यांच्या सोन्या बैलाची पैदास आहे ते.
होय.
6 महिन्याचा खोंड आहे आता.
कुठल्या स्थानावर असते ही गाय? कुठं असते म्हणजे ॲड्रेस सांगेल?
सांगोला खारोटवाडी.
खरटवाडी.
हां.
बर, आता हीच गाय आहे का अजून काय काय?
अजून एक आहे गायत्री म्हणून आहे दोन जातीमध्ये.
हा.
आणि गायची आवड ही माझ्या रक्तामध्येच आहे.
काय गाय असण्याचं महत्व काय आहे दावणी?
गाय असण्याचं महत्त्व एकच आहे, प्रदर्शन हा शौक तर आहेच, रक्तात तर लागतोच, पण प्रदर्शनचा हेतू एक आहे की आपलं जनावर नेऊन दाखवणे आणि दुसऱ्यांनी ते पाहिल्यानंतर जनावराची कशी वाढ झाली पाहिजे ह्याच्यासाठी प्रदर्शनचा उपयोग बघितलं पाहिजे आणि सर्वांनी गाय एक एक सांभाळली पाहिजे.
हां हां. बर, तुम्ही काय करता?
मी शेती करतो.
किती एकर शेती आहे?
माझी 1.5 एकर शेती आहे.
1.5 एकर आहे. मग ही आहार वगैरे कसं नियोजन?
माझ्या जर्शी ते 10.
10 मग आहे की चांगल्या गोष्टी आहेत. पण आता ह्या गायीचं वैशिष्ट्य तर साहजिकच लोकांनी बघितलं, परीक्षकांनी बघितलं म्हणून एक नंबर दिला. पण अजून काय वैशिष्ट्य सांगाल काजळी खिलार जातीचं?
अजून हिचे कमीत कमी हिचे सगळे प्रथम क्रमांकाचे 11 नंबर आहेत, प्रथम क्रमांक आणि 4 चॅम्पियन.
पाणावले डोळ्यात.
थोडं प्रेमच आहे आणि आनंद नाही आहे.
प्रियासाठी. हा, प्रिया नाव आहे, देखणं रूप.
किती जण आला होता प्रदर्शन बघाय?
आणि 5-6 जण आली.
कायम म्हणजे तिच्या रूपानं प्रत्येकाला आपण म्हणून असं गायाळ करून पारितोषिक घेतलेलं आहे आणि आज चॅम्पियन ऑफ चॅम्पियन एवढ्या मोठ्या प्रदर्शनात.
होय, 11 लाखाला माहिती दिली नाही.
11 लाखाला मागितलेली. वा मित्रांनो बघा, 11 लाखाला दिले तरी प्रियाला दिलं नव्हतं. पण मित्रांनो सगळ्या गोष्टी पैशात नसतात मोजायचं. अश्रू बऱ्याचशा गोष्टी सांगून गेल्या. प्रियानं असंच यश मिळवावं. आता दाताला कसे जुळली ना?
जुळली आत्ता.
आणि किती रे याचे पुढच्या पैदाशी वगैरे झालेत?
आत्ता एक झाली.
एकच झाली.
हो.
फोन झालाय.
हां, दुसऱ्यांदा का पण
का बरं आहे? कुठल्या बैलाचं रेतन केलेलं आत्ता?
ते आता बंडगर, दत्ता बंडगर महिमचे, त्यांच्या बैलाचं.
हा. चालेल. तुमचं नाव सांगा जाता जाता.
हनुमंत शिवलिंग सर्वशे, सांगोला खारवाडी, सोलापूर जिल्हा.
हा. आणि सोलापूर जिल्हा. आणि आणि मित्रांनो गाईचं नाव आहे प्रिया. आणि जे पुसेगावचं जे मैदान झालं, सॉरी, जे पुसेगावचं खिल्लार जंगी प्रदर्शन म्हणलं, जातीवंत खिल्लार जे जनावर आहेत त्यात गाई बघा लक्ष वेधलं सगळ्यांचं. तिचं नाव आहे.
गाईनं माझं स्वप्न पूर्ण केलं आज.
केलं का?
होय, सगळं स्वप्न पूर्ण केलं. लई जणांनी नावं ठेवली होती.
काय नाव ठेवली ती?
गाभणच नाही ह्याच मैदानात.
होय.
हां, गेल्या वर्षी. म्हणून मला चॅम्पियन गेलं होतं गेल्या वर्षी.
नावं ठेवली, काय सांगाल त्या लोकांना? आज
काय नाही, देवाचा आशीर्वाद आहे.
प्रियाची साथ आहे.
हां, प्रियाची साथ आणि गोमतीची सुट्टी नसते तिथं. सेवा करायला पाहिजे.
सेवा केली.
हां, आपाप यश येणार.
मित्रांनो सेवेचं फळ यांना भेटलेलं आहे. प्रिया काजळी खिलार जो प्रकार आहे त्यात चॅम्पियन ऑफ चॅम्पियन गाई झाली प्रिया. मित्रांनो कोसा गटात चॅम्पियन ऑफ चॅम्पियन गाई झाली. तर विचारूया आपण ह्या गायीची माहिती. कुठल्या गटात पहिल्यांदा हिनं एक नंबरचं पारितोषिक घेतलेलं ते सांगा.
हिचं पहिलं पारितोषिक झालं होतं आदतमध्ये.
हा.
त्याच्यानंतर आता दात लावल्यानंतर कडेपूर, आपलं कोरेगाव तालुक्यात.
आता आज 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 कुठं?
आणि आज पुसेगाव यात्रेमध्ये सेवागिरी महाराजांच्या या सुवर्णनगरीमध्ये ह्या गायीनं आज पहिला नंबर घेतला दोन दातीमध्ये.
हा. दोन दातीमध्ये.
हां,
बर, मग त्यात सगळ्या ज्या विविध गट आहेत त्यामध्ये सगळ्या एक नंबर असलेल्या गाया एकत्र केला आणि चॅम्पियन ऑफ चॅम्पियन हिला किताब भेटला. कुठली गाय आहे ही?
हे नवलेवाडीची गाय आहे. माझं नाव जमीर फरीद शेख, राणा नवलेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. ही दोन दाती गाय आहे.
हा, कुठनं घेतली ही गाय?
आणि ही गाय मी वाईमधून आणली होती, बोईंज कारखाना.
बर, कुणाची पैदास वगैरे?
ही तुकाराम बुवा जाधव फरतरवाडी यांच्या सोन्या बैलाची पैदास आहे.
हा, बर. आणि तुम्ही काय करता व्यवसाय?
मी आता सध्या हाच व्यवसाय आहे माझा.
होय.
मी पहिलं आर्मीमध्ये होतो.
बर, वा.
17 वर्ष नोकरी करून आल्यापासून हाच कार्यक्रम करतो आहे.
बर,
14 वर्ष झाली मला इथपर्यंत पोचायला.
14 वर्ष लागली. जवान आहात. आर्मी नंतर गायींचा नाद कसा, संगोपन करायचं हे कोणी सांगितलं?
मला माझ्या वडिलांना, माझ्या चुलत्यांना, माझ्या पोरांना सगळ्यांना ह्याचीच आवड आहे.
हा.
त्यांना जर्शी बिरशी म्हशी तसलं काय आवडत नाहीत. त्याच्यामुळं आमच्या सगळ्यांची आवड ही असल्यामुळं आम्ही देशी गाईच पाळतो.
बर, किती गाय आहेत आत्ता?
आता माझ्याकडे 2 गाई आणि एक खोंड आहे.
बर, ही गाभण आहे का आत्ता?
हा, आता भरली आहे, एक महिना झाला आहे ना.
कुणा कुणा?
ते बोवांचा दुसरा एक टोका बैल आहे त्यांचा आहे.
हा. बर.
मग आता त्याच्यानंतर दुसरी गाईला एक खोंड झाला आहे, तो खोंड आता 4 महिन्यात झाला.
हा. होय.
तो आपला सुभाष तात्या मांगडे यांना मी विकला,
हा. दुसरा गायचा कोण झाला तो सुंदरचे मालक तात्या सुभाष तात्या मांगडे यांना दिलेला आहे.
यांना दिला मी.
बर, ह्या गायचं काय वैशिष्ट्य सांगाल?
ह्या गाईचं कसं आहे, ह्या गाईचं फाउंडेशन, ह्या गाईचं तोंड, शिंग, कान, ही जी शरीराची बनावट ही प्युअर बैलासारखी आहे. जसं आपण घडवतो कशी जनावरं बनवताना, चिखलाची बनवताना कशी घडवतो त्या पद्धतीने इथं शरीर बिरीर आहे.
बर.
त्याच्यामुळे ही गाय ॲक्टिव्ह असल्यामुळे आम्हाला जास्त आवडते.
हा, आवडते आणि
आणि आज आमच्या गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर गाजवलं या गायीनं.
चॅम्पियन ऑफ चॅम्पियन, सर्वोत्कृष्ट,
हां, माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात मोठा क्षण.
मोठा क्षण आहे.
हां,
बर, एवढं आयुष्यात क्षण बघितला असेल, आर्मीत गेला तर रिटायर झाला असेल, त्याच्यानंतर अनेक पद्धतीनं आपण अनुभवतो, आनंदाचे क्षण येतात, त्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण आज.
आजचाच आनंदाचा क्षण आहे की माझ्या आयुष्यातला आनंदाचा क्षण हाच शेवटचा. इतका मोठा क्षण मी कधी पाहिला बी नव्हता.
होय. काय सांगाल, एक गाई आपल्या दावणीला असणं काय काय फायदा होतो?
गाय दावणीला असल्यामुळं भरपूर फायदा आहे. रोगराई कमी होते, ज्याला BP आहे, शुगर आहे, ह्या गाईपासून थोडी कमी होते ह्याच्या सान्निध्यात राहिल्यामुळं.
हां.
आणि शेतीला भरपूर फायदे, आल्याला, ऊसाला, कांद्याला हिचं गवतर शेण सोडतो ना आम्ही. बाकी तुमचे जे औषध आहे ते एवढा फरक पडत नाही, पण ह्या हिच्या गौमूत्रानं भरपूर फरक पडतो.
महत्वाचं पॉझिटिव्ह एनर्जी असली की गाईच्या संगतीत असली की येत असते.
हो, भरपूर मागणी झाली.
मागणी वगैरे झाली असेल हिला? कितीपर्यंत हायेस्ट मागणी झाली?
आता त्या दिवशी 1.5 लाखाला मागितली, एक जणांनी 1.75 लाखाला मागितली.
आता तर लय किंमत वाढ.
नाही, आमची विकायचीच नाही. पण आता
विकायचीच नाही. घरी कोण कोण आहेत?
घरी माझी मुलं आहेत, ती आई वडील आहेत आणि भाऊ आहे. आमच्या आता भावाची 2 मुलं आणि दुसऱ्या भावाचा एक मुलगा आला आहे. हे सगळे गावची लोकं आहेत ती.
बर, गावचे.
हां,
पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव जमीर फरीद शेख, राहणार नवलेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
आणि हिचं नाव काय?
हिचं नाव चिमी.
चिमी.
हां,
चिमी. चिमी, वा, छान नाव आहे चिमी. म्हणजे अगदी लहान असल्यापासून तुम्ही वाढवताय. किती महिन्याच्या असल्यानं तुम्ही आणलेली इकडं?
मी हिला 6 महिन्याची असताना घेऊन आलतो.
हा
आता हिचं वय 27 महिने आहे.
हा.
मग मी हिला 2 वर्ष सांभाळली चांगली आणि त्या पद्धतीने हिचं माझं पांगच फेडलं.
पांगच पेटलं ना.
माझ्या आयुष्याचं कल्याण केलं माझ्या गायीनं आज.
वा. मित्रांनो,
सेवागिरी महाराज की.
की जय.
चिमीनं चॅम्पियन ऑफ चॅम्पियन हा किताब मिळवला कोसा, आपण कोसा खिल्लार प्रकारात, आणि असा एक नंबर झालेला दुशामध्ये.
दुशामध्ये एक नंबर झाला आणि दुशामध्ये चॅम्पियन झाली.
दुसऱ्यामध्ये चॅम्पियन आणि ओव्हरऑल चॅम्पियन ऑफ चॅम्पियन झाले.
हां, चॅम्पियन ऑफ चॅम्पियन झाली.
मित्रांनो, आता कोसा खिलार याच्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला बैल आहे, चॅम्पियन ऑफ चॅम्पियन झालेला बैल आहे. बैलाची ओळख घेऊया. कुठला बैल आहे हा?
नमस्कार, माझं नाव अमोल पहलवान शेळकेवाडी.
हा.
हा शेळकेवाडीचा बैल आहे. बैलाचं नाव बैजा आहे.
बैजा.
हां.
बर, कुठली खरेदी आहे ही?
हे मी नंदेश्वरच्या मेजर यांच्याकडून घेतला आहे बैल.
होय.
हां.
दाताला कसा आहे आता?
दाताला जुळला आहे बैल.
जुळलाय.
हां.
बर, ह्या उपप्रकार कुठला होता की ह्यानं एक नंबर केलेला तो सांगा.
उपप्रकार म्हणजे आपण ह्याला आपल्या घटप्रभेला ह्यो बैल राहिलेला आहे.
नाही नाही, आत्ता कुठल्या गटात एक नंबर केलं?
जुळीकमध्ये बैलानं एक नंबर केला आहे.
जुळकमध्ये. हा, मग सगळी बैल कोशी एकत्र आली, मग ह्या बैला सर्वोत्कृष्ट बैल म्हणून निवड करण्यात आलं, चॅम्पियन झाला.
चॅम्पियन.
ह्याच्या अगोदर काय करिअर राहिलेलं आहे बैलाचं?
ह्या बैलाचं करिअर ह्याच्या आधी वळूसाठीच बैलांना हे करिअर म्हणजे घडवलेलं आहे त्याने.
बर, आणि प्रदर्शन क्षेत्रात कुठं कुठं नंबर आहेत?
प्रदर्शन क्षेत्रात आता आपल्याकडं म्हणजे पहिल्यांदा आपण घेतल्यापासून पुसेगावचा चॅम्पियन झाला आणि पहिला घटप्रभेत आलेला त्याचा नंबर त्या मालकाकडे होता, हातावा आलेला.
हा, नंबर आलेला. बर, नक्की कोणाची पैदास आहे, काय काढली माहिती?
माहिती आहे, सिद्धापूर खाणीतला बैल आहे, पण ते बाकी वंशावळ आपल्याला काय अजून एवढी माहीत नाही त्याची.
हा, कोणी घेऊन दिला आहे त्या व्यक्तीचं नाव आवर्जून सांगा.
ह्या व्यक्ती खरं घेऊन देणारा बैल म्हणजे आपले नंदेश्वरचे दत्ता मेजर ह्यांनी ह्या बैल घेऊन दिला.
हा हा, बर.
त्यांचं सगळ्यात मोठं ह्या बैल घेण्यासाठी मोलाचं सहकार्य आहे.
रेतन क्षेत्रात चालूच असणार. किती गाई रेतन केलेत?
आत्ता हिथं आल्यापासून त्यानं 75 गाया रेतन केलेत.
75. आणि बरीचशी लोक म्हणाले की म्हणजे जसे पळणारे बैलाचं ज्या पद्धतीनं सगळं फाउंडेशन त्या पद्धतीनं आहे याचं.
आपण ह्यो बैल बघून ह्यासाठी चूज केला की आपला सातारा जिल्हा छकडी शर्तीत टॉपला आहे आणि मग ह्यो बैल बाबा आपल्याकडे गोपालकांना ह्याची मदत काय व्हावं की बाबा ह्याची वासरं पैदा झाली तर छकडी शर्तीत आली तर ह्याचा शेतकऱ्यांना बी भरपूर फायदा होणार आहे.
हा हा हा
ह्यासाठी आपण हा विचार करून ह्यो बैल निवडला आणि ह्यो बैल आपल्या सातारा जिल्ह्यात आणला.
हा. किती दिवस आहेत तुमच्याकडे बैल आतापर्यंत?
आता बैल आपल्याकडे एक 40 एक दिवस झालं बैल आलाय आपल्यापाशी.
सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघितलं असेल की तीन तीन रशी आहेत, तर अग्रेसिव्ह बैल आहे, रागीट बैल आहे.
हो, ॲग्रेसिव्ह बैल इतका ॲग्रेसिव्ह आहे ना की हां
हा
हो, ॲग्रेसिव्ह इतका बैल आहे की बैल जवळ धरून देत नाही आणि गाय बी एवढं शांत काढतो की गायपासून बाहेर निघाला की बैल लांब धरायचं, जवळ जाय चिकटायचं नाही बैलापाशी.
हा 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 बर, मी रेतन क्षेत्राची आपण घेऊयात कधीतरी मुलाखत यांची जाऊन दावणीला. आता सगळ्यात महत्त्वाचं की हे जे कुठल्या पैदास आहेत का आत्ता पळत्यात वगैरे काय?
पायदास आत्ता आहेत पळत्यात. आत्ता नंदीश्वरचे मेजर यांच्याकडे एक वासरू आत्ता आदतमध्ये मैदानात एक म्हणजे एक 10, 15, 20 दिवसात मैदानात उतरल वासरू, टॉपला पळते वासरू ते आत्ता म्हणजे फेरं बिरं टाकून ओके तयार झालेला आहे वासरू.
आता हे प्रदर्शन क्षेत्राविषयी सांगा. आणि तुम्ही म्हणला की बैलगाडी क्षेत्र सातारी छकडी खेळ मोठा झालेला आहे, तर काय सांगाल हे प्रदर्शन क्षेत्र कसं आहे, अवघड आहे, सोपं आहे का त्याच्यात बी कॉम्पिटिशन आहे?
नाही, प्रदर्शन क्षेत्रात बी कॉम्पिटिशन भरपूर आहे. म्हणजे ह्यात कसं आहे माहिती आहे का, सगळी जी येत्यात ती म्हणजे हिरं एकदम असे झिजवूनच येतात इथं की घडवून येतात की बाबा सगळ्यांना वाटतं की आपला नंबर आला पाहिजे.
हा.
त्या दृष्टिकोनातनं सगळे ह्या प्रदर्शनाकडे बघते ती. आणि आत्ता बी सातारा जिल्ह्यात बी बैल भरपूर चांगली झाली ती.
हा. तुम्ही काय करता?
मी शेती आणि हे व्यवसाय आपला चालू आहे.
शेती किती एकर आहे?
शेती आपल्याला 1.5 एकर शेती आहे.
मग ही सगळं होतं का नियोजन आर्थिक? कारण ही मोठी बैल आहेत, हत्तीगत बैल सांभाळणं, आहार, हे सगळ्या गोष्टी.
हे म्हणजे विषय कसा आहे, आमचा आजोबांचा नाद होता, परत माझ्या वडिलांना नाद होता.
हा.
फक्त ही जिद्द की माझे वडील एक्सपायर झाले तेव्हा मला पिंडी बी कापा येत नव्हती, इतकी माझी बेकार अवस्था होती की माणसं अशी म्हणली की पोरगंही संपलं.
हा. हा. हा.
ह्या मी बाप्पाच्या जिद्दीव ही बैल मी आता सांभाळतोय आणि त्यांच्या जिद्दीपायी इथनं पुढे मी आहे तोपर्यंत ह्यो नाद टॉपलाच राहणार.
वडिलांचाच आशीर्वाद असतो म्हणून तुम्हाला हे यश भेटलेलं आहे.
हां,
आता हे सगळं यश भेटलं म्हणजे सर्वोत्कृष्ट बैल झाला कोसामधला. आता काय असतं सर्वोत्कृष्ट होताना तुम्हाला काय काय गोष्टी ह्याच्या ठळक आवडतात ते सांगा, की ह्या गोष्टी ठळक आवडलेत मला, म्हणजे घेताना मी.
म्हणजे घेताना मी बैल का बघून काय बघून घेतलं की बैला फाउंडेशन, छाती आणि ह्याचा वान, ह्यो कोसा वान आहे ना, ह्यो वान छकडी शर्तीला टॉपला चालतो.
हा. हा.
आणि हे जी कानकवाळी ही बैलाची बारकी आहे, म्हणजे पैदास जरी पडली तरी ह्या बैलावरच पडणार पैदास.
हा.
छाती बी तिला बैल मजबूत आहे, हातपाय त्याचं मजबूत आहेत.
बर.
हे सगळं बघून आपण ह्यो बैल चूज केला आहे.
शर्यत क्षेत्रात चांगल्या पैदाशी व्हावा ह्या दृष्टीनंच केलाय.
हा, ह्या दृष्टिकोनाने आपण केलं.
पुढं काय राहणार आता, कुठलं प्रदर्शन वगैरे याचं?
प्रदर्शन आता बघू तसं नियोजन, पुढं प्रदर्शन असेल त्या प्रदर्शनाला जाणार.
बैजा नाव आहे याचं.
हो, बाईजा बाईजा.
चालेल, एकदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव अमोल बाळकृष्ण कदम, राहणार शेळकेवाडी, तालुका जिल्हा सातारा.
हा. कुठं आली शेळकेवाडी?
आपले शेंद्र्यापासून एक म्हणजे हवेपासून एक 5 किलोमीटर खिंडवाडीपासून.
तर मित्रांनो, जे खिल्लार जनावरांचे जे जंगी प्रदर्शन भरलं होतं त्यात कोसा खिल्लारमध्ये चॅम्पियन ऑफ चॅम्पियन हा बैल झालेला आहे बैजा, सर्वोत्कृष्ट बैल ठरलेला आहे बैजा. जे काजळी खिलार जातीतील सर्वोत्कृष्ट बैल ठरलेला आहे, चॅम्पियन झालेला आहे, चॅम्पियन ऑफ चॅम्पियन झालेला आहे. ओळख घेऊया, कुठला बैल आहे हा?
नमस्कार, आम्ही गाव आंबे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
नमस्कार. बर.
हां.
आणि कुठल्या उपप्रकारात त्याचा पहिल्यांदा नंबर आलेला?
नंबर म्हणजे त्याचा जुळू गटात प्रथम क्रमांक आला आणि पूर्ण परत सर्व बैलांच्या ह्याच्यात त्याची निवड चॅम्पियन म्हणून झाली.
हा, हा, चॅम्पियन ऑफ चॅम्पियन.
हां.
बर, आता कसं आहे, कुठं आणलेला हा बैल आहे?
हां, हा बैल कल्लासवरून आम्ही घेतला होता.
होय. कधी असतं, किती वयात असताना घेतलेला आहे?
आम्ही एक हे 2.5 वर्षाचा असताना घेतला होता.
2.5 वर्षाचं.
हां.
ह्याच्या अगोदर कुठं कुठं कामगिरी चांगली केली? कामगिरी सांगा प्रथम.
हा रत्नागिरी चॅम्पियन आहे, रत्नागिरीला चॅम्पियन आहे.
हा.
पंढरपूरला नंबर घेतलेला आहे त्यानं, प्रथम नंबर.
होय.
हां, महूदला घेतला आहे प्रथम क्रमांक.
होय.
हां.
रेतनाला असतो चालू?
हा, रेतनाला चालू आहे.
किती गाया काढल्या?
एक 500 काही काढले एक.
500. बरं, शांत दिसतोय स्वभावाला.
हो हो, शांत आहे स्वभावाला.
ही कोणाची पैदास आहे?
ही पैदास तशी त्यांच्या घरच्या बैलाचीच आहे.
माहित नाही तुम्हाला?
हा, माहीत नाही आम्हाला बैल तो.
बरं. आता पंढरपूरवरून आलाय तुम्ही?
हा, पंढरपूरवरनं.
होय. काय सांगाल की एवढ्या मोठ्या प्रदर्शनात एक नंबर येणं, सर्वोत्कृष्ट बैल ठरणं किती महत्वाचं आहे?
हां. हां, आनंद वाटतोय. हां, येऊन इथं आपल्या एवढ्या एवढ्या जनावरात नंबर येणं किंवा चॅम्पियन होणं ही मला एक समाधान वाटते, एक सांभाळायची समाधान आहे.
आता मला सांग, तुम्ही काय करता?
आमचा उद्योग हीच. आमच्या एक तीन बैल आहे ती.
फक्त? हां.
ही एक आहे, दुसरा घरी खोंड एक आहे, कालवड एक आहे.
दुसरं काय करता?
दुसरं काय नाही, शेतीच.
किती एकर आहे शेती?
शेती 1-2 एकर आहे.
2 एकर. मग सगळं ते होतं का शेतीतून उत्पन्न, हे सांभाळ, खायला सगळं?
हां. होय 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 होय, होतं की, होतंय होतंय, मेंटेन तेवढंच करायचं ना.
काय खायला घालता?
याला गहू भुसे आहे, मकाचा भरडा आहे, खापरी पेंड आहे, सातू आहे.
होय.
हां, त्याचं नाव सुंदर आहे.
नाव काय याचं? सुंदर.
हां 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 हां.
नावाप्रमाणेच सुंदर आहे. सांगा एक जाता जाता शेवटची तुमची ओळख सांगा.
गाव आंबे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हा,
ओळख मालकाचं नाव परमेश्वर धर्मा गायकवाड.
एक मिनिट, पुन्हा एकदा नावाप्रमाणे सुंदर बैल आहे, ओळख सांगा तुमची.
हां, ओळख परमेश्वर धर्मा गायकवाड, गाव आंबे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बर, बैल कुठं असता?
हां,
असतो हा
बैल घरीच असतो डायरेक्ट, म्हणजे गाव आंबे, तालुका पंढरपूर.
तिथंच.
हां, आंब्यातच असतो बैल, गायला व्हायचं.
गाय लावायला येते त्या.
मित्रांनो, तर अशा पद्धतीनं जातीवंत बैलांचं प्रदर्शन पार पडलं. महाराष्ट्रातून विविध भागातून या ठिकाणी जातीवंत जनावरं आली होती. तर तुम्हाला ही जातीवंत जनावरं या व्हिडिओतून पाहता आली. खरंच कष्ट प्रत्येकाचं आहे आणि आपण म्हणू हे या कष्टाचं फळ असतं, त्यामुळं ह्या बैलांचा नंबर येत असतो. मी असं म्हणेन प्रत्येक शेतकऱ्याचा बैल त्याच्यासाठी सुंदर असतो. थोडं मागं स्पर्धेत एक स्पर्धा असल्यामुळं ती स्पर्धेचं परीक्षण केलं जातं आणि त्यातून निवडले जातात. पण असं म्हणेन की ज्याच्या दावणीला गाई आहे, बैल आहे, निश्चित घरात एक वेगळं वेगळं घरपण असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गोदन ज्याच्या ज्याच्या दावणीला आहे तो खऱ्या अर्थानं श्रीमंत आहे असं म्हणावं लागेल. धन्यवाद.